तर आता घेतलाय ढोकला. तर मस्तपैकी आता ढोकला खाऊ. मस्त माझा फेवरेट आहे ढोकला. तू काय बोललीस मला? हा केक घेणार बोललेलीस ना, मग हे काय घेतलंस? पेप्सी घेणार नव्हतीस ना?
तू घेतला.
खोटारडे, मी घेतली, तू घ्यायला लावलीस. <laughs> हात पकड इकडे, हात पकड. पहिला खाऊ नाही, चल पहिला फिरायला, नंतर खाऊ. काय पाहिजे तुला?
तिकडे गेल्यावर तिकडे गेल्यावर
हा हा. तर आता आमचं खाऊन झालं आणि आता ताईला घेतोय सुकी पुरी इकडनं. तर आता सुकी पुरी घेऊ आणि डायरेक्ट जाऊ आता आपण आपल्या घरी. आणि पानपुरीवाल्याच्या इथे गेलो, तो विचारायला लागला चॅनल भाई कोणता असं तसं. मग त्याला सांगितलं, मग त्याने सबस्क्राईब केलं की देखूंगा भाई करके. आणि आता ताईला घेतले शेवपुरी आणि ढोकला सुद्धा घेतलाय. तर आता घरी जाऊ आणि खाऊ मस्तपैकी. दाखव आता.
फ्लाई मनी लॉली.
तर आता पार्थवीला घेऊन चालू आहे काहीतरी खायला आणायला. बघू आता. हा मस्त रे.
आणि मी माझ्या स्वतः हाताने बनवलंय.
तू बनवला? तू बनवलास? तर आता बघू काहीतरी जाऊ खायला, काहीतरी घेऊ हिला. सोनू थांब, ऊन आहे थांब. बापरे ऊन किती आहे, आहे ना पार्थू? मरणाचा ऊन आहे ना. हा, तिला दुकानात घेऊन गेलो, पार्थवी काय ऐकत नाही. तिने आज पण पेप्सीच घेतल्यात. दाखव, तू काय बोललीस मला? हा केक घेणार बोललेलीस ना, मग हे काय घेतलंस? पेप्सी घेणार नव्हतीस ना? खोटारडे, मी घेतली, तू घ्यायला लावलीस. तर संध्याकाळ झाली आणि पार्थवी इथं मस्ती करते. सांगू सांगू हा हलका. तर संध्याकाळ झाली, नाश्ता वगैरे केला आणि आता इथं गॅलरीमध्ये बसलोय. तुम्हाला लोकेशन दाखवतो मस्त. पार्थू काय करते? खेळते.
इथं लावलेत आपण तांदूळ, कण्या सुकत लावल्यात ना पार्थू, है ना? बघा बघा मस्त आहे बघा हिच्या, मस्त आहे बघा, मस्त आहे बघा. ए तोडशील सोनू. तर आम्ही चाललोय आता असंच राऊंड मारायला संध्याकाळचं, बघू काहीतरी खाऊ वगैरे खाऊ. मी, पार्थवी आणि हर्षदा. वा मस्त आहे बघा पोरीच्या. सोनू थांब, ए इकडे इकडे फटका दे नाही तर. हात पकड इकडे, हात पकड. पहिला खाऊ नाही, चल पहिला फिरायला, नंतर खाऊ. काय पाहिजे तुला?
तिकडे गेला तिकडे गेल्यावर
हा हा तिकडे गेल्यावर चल.
तिकडे नाही.
पार्थवीला घेऊन आलाय मार्केटमध्ये. चल पुढे. हर्षदा आणि पार्थवी चाललेत पुढे. सोनू कुठे?
शगुन
शगुनच्या इथं चालली.
मम्मी बोलली.
विचारला कुठं चाललीस, तर ती सांगते शगुनच्या इथे. एक मोठा मॉल आहे शगुन, तिथं इथं तिचं तिथं सगळं खाऊ भेटतं. मानून बाकी कुठे नाही, ती फक्त चालले शगुनच्या इथं आहे ना. तर आता आम्ही इथं थांबलोय पाणीपुरी खायला. सोनूने काय घेतलाय? हा सोनू, काय घेतलास खायला? वा, <laughs> thank you. तर आता आमचं खाऊन झालं आणि आता ताईला घेतोय सुकी पुरी इकडनं. तर आता सुकी पुरी घेऊ आणि डायरेक्ट जाऊ आता आपण आपल्या घरी. तर आम्ही आता पोचलोय आपल्या घराच्या इथे आणि पानपुरीवाल्याच्या इथे गेलो. तो विचारायला लागला चॅनल भाई कोणता असं तसं. मग त्याला सांगितलं, मग त्याने सबस्क्राईब केलं की देखूंगा भाई करके. आणि आता घरी चाललोय. ताईला घेतली आपली शेवपुरी आणि बाबू हा इथं दमली ती बिचारी.
आणि आता ताईला घेतले शेवपुरी आणि ढोकला सुद्धा घेतलाय. तर आता घरी जाऊ आणि खाऊ मस्तपैकी. तर पार्थिव दमले. पार्थिवने काय काय खाऊ घेतलं बाबू दाखव. हे जेलीचा लिस्टिप घेतलाय, तर ना जेली निघते. अजून काय घेतलास त्या हातात दाखव.
मार्शमेलो.
मॅसमेलो. तर आता घेतलाय ढोकला. तर मस्तपैकी आता ढोकला खाऊ. मस्त माझा फेवरेट आहे ढोकला. काय खाते सुकी पुरी. काय घे ढोकळा पण घे. पार्थवीने फुगवलेत फुगे आणि आता फुगे उडत बसतायत आणि ही बंद कर बंद कर करते पार्थवी. ये आता पकड, ये लवकर, ये लवकर, ये बंद केलं, ये जा लवकर, घे सगळे फुगे ना. इकडे हात पकड. तर वाजलेत रात्रीचे साडे अकरा आणि आत्ताच जेवलोय. आणि पार्थवीला लागले खाऊ. काय पाहिजे? पेप्सी. आणि हर्षदा सुद्धा आली आहे आता. तर आत्ताच जेवलो वगैरे आणि आता जरा दुकान बघतोय चालू आहे का रात्रीचा. तिचा हात पकड. तर बघू दुकान चालू आहे का, पार्थवीला पाहिजे पेप्सी वगैरे. आता बघू काहीतरी की बघू आपण काय खाऊ भेट. खाऊ नाही भेटला की सरळ घरी या. काय बोललो. तर हे दोघं बसले तिथं आपले निवांत. गळ काय घेतला खाऊ सोनू तू? दाखव. पेप्सी आणि थंडा. हे चॅप्टर. जायचं आता घरी का बसायचा? घरी जायचा. चला
आता मी बघणार ना तू दोन.
थांब थांब थांब. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटू अशा एका नवीन पुन्हा व्हिडिओमध्ये. तर बाय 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 कर बाय.